सरकार स्थापन झाले की आम्ही विरोधी पक्षनेते पदाची मागणी करू. BHASKAR JADHAV. तुम्ही आणि संपूर्ण महाराष्ट्र माझं अभिनंदन करत आहात असं समजून मी आभार मानतो. माझी गटनेतेपदी निवड झाली अनपेक्षित आहे. स्वतःलाही माझी निवड व्हावी असं वाटलं नव्हतं. मी ग्रामीण भागात राहणारा माणूस आहे, मी मुंबईत राहणारा माणूस नाही आहे. मुंबईमध्ये राहणाऱ्या माणसाला मंत्रालयात जाणं येणं सोयीचं ठरतं, त्यामुळे ही निवड मुंबईमध्ये राहणाऱ्या एका ज्येष्ठ नेत्याची व्हावी आणि म्हणून मी आदित्य ठाकरे यांच्या नावाचा आग्रह धरला होता, पण अध्यक्षांनी माझी निवड केली. तसा शपथविधी झाला की आम्ही राज्याच्या मुख्यमंत्री आणि विधानसभेच्या अध्यक्षांची निवड झाली की सरकारकडे विरोधी पक्षनेतेपद मिळावं यासाठी मागणी करणार असल्याचं उद्धव ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी म्हटलेलं आहे.
तुम्ही माझं पत्रकार मित्र हे अभिनंदन करताय, याचा अर्थ समस्त महाराष्ट्र माझं अभिनंदन करतोय असं मी समजतो आणि म्हणून सुरुवातीलाच मी तुम्हाला धन्यवाद देतो. खरं तर ही माझी निवड ही अनपेक्षित आहे. मला स्वतःलाही माझी निवड व्हावी असं वाटत नव्हतं. माझी निवड का व्हावी नाही, होऊ नये याचं कारण मी ग्रामीण भागामध्ये राहणारा माणूस आहे, मी मुंबईमध्ये राहणारा माणूस नाही आणि म्हणून मुंबईमध्ये राहणारा माणूस नेहमी मंत्रालय विधिमंडळामध्ये त्याला येणं जाणं सोयीचं पडतं आणि म्हणून ही निवड ही एका मुंबई शहरामधल्या राहणाऱ्या सिनियर माणसाची व्हावी आणि विशेष करून आमचं युवा नेतृत्व आणि आमच्या पक्षाचं भवितव्य आमदार आणि माजी मंत्री आदित्यजी ठाकरे यांची निवड व्हावी असा मी आग्रह धरला होता. परंतु शेवटी आमचे पक्षप्रमुख या संपूर्ण सभेचे अध्यक्ष या नात्यानं त्यांनी सांगितलं, मी सांगतोय भास्कर जाधवांचीच निवड झालेली आहे किंवा भास्कर जाधवांचीच निवड व्हायला हवी असा त्यांनी आदेशच दिला. आणि म्हणून ज्या वेळेला पक्षप्रमुख अशा प्रकारचा आदेश देतात त्यावेळेला तो विनम्रपणे स्वीकारावा लागतो, अन्यथा आदित्यसाहेब ठाकरे यांनी त्यांनाही जबाबदारी मिळावी असं माझं स्वतःचं मत होतं.
पण त्यांना विधिमंडळ नेतेपदी नेमले गेलेलं आहे.
त्यांना विधिमंडळ नेतेपदी, आदित्य साहेबांना विधिमंडळ नेतेपदी म्हणजे विधान परिषद आणि विधानसभा या दोन्ही सभागृहाचे नेते म्हणून त्यांची निवड देखील झालेली आहे.
विरोधी पक्ष नेते पदासाठी काही दावा केला जाईल काय सांगा? अरे थांब ना, अरे एक मिनिट थांब ना, प्रश्न विचारतोय, थांब ना जरा.
असं आहे की
2 मिनिटं.
आम्ही जरूर शपथविधी झाला, विधानसभेच्या अध्यक्षांची निवड झाली की आम्ही नक्कीच राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची निवड झाली की आम्ही जरूर विद्यमान सरकारकडे आणि विधानसभा अध्यक्षांच्याकडे विरोधी पक्ष नेतेपद आम्हाला मिळावं याची मागणी ही आम्ही रितसर करणारच आहोत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.